आज मी तुम्हाला हेल्दी नाश्ता कसा बनवायचा आहे आणि काय बनवायचा आहे ते दाखवणार आहे आणि ते आहे ज्वारीच्या पिठाचे धपाटे. चला मग कसे बनवायचे ते दाखवते. धपाटे बनवण्यासाठी मी इथे 4-5 हिरवी मिरची घेतली आहे, 9-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, जिरे आहेत, कट केलेली कोथिंबीर आहे. हे मी मिक्सरला काढून घेते. ह्यामध्ये थोडं पाणी घालून हे मी एकत्र वाटून घेणार आहे आणि बारीक वाटायचं आहे. ह्यामध्ये मी थोडं पाणी घालते. हे बघा, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ घेते. एक वाटी ज्वारीचं घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ह्यामध्ये घालते खूप सारा छोटा छोटा कट केलेला कांदा, कोथिंबीर, चवीनुसार नमक, हे वाटण. आपल्याला हे भाकरीला जसं आपण भिजवतो तसंच भिजवून घ्यायचं आहे, पातळ करायचं नाही. आता हे मी भिजवून घेते. घट्ट भिजवून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून. अगदी भाकरीला बनवतो तसंच.
हे बघा, भिजून ह्याला असं अगदी मऊ करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये हळद पावडर पण घालतात, मी घातलेली नाही. मी ते सम्राटचं बेसन पीठ घेतलेलं आहे, ते ऑलरेडीच पिवळं असतं म्हणून घातली नाही हळद. हे बघा, हे भिजून झालेलं आहे. हे बघा, इथे गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. हा लोखंडी तवा आहे आणि हे मी पॉलिस्टरचा कपडा घेतलेला आहे. आपल्याला हे धपाटे ह्याच्यावर थापून घ्यायचे आहेत. हे वल्ला करून घेते. हे बघा, हे कपडा मी वल्ला करून घेतलेला आहे आणि पॉलिस्टरचाच कपडा घ्यायचा आहे, सुती कपडा घ्यायचा नाही. सुती कपडा घेतात तर आपले धपाटे त्या कपड्याला चिटकून बसतील. ह्यावर थोडं पाणी शिपडते. हे पीठ घेतलं आहे, अगदी भाकरीसारखं असं गोल करून घेते. आता ह्यावरती हाताला पाणी लावून लावून हे थापून घेते. पातळच थापून घ्यायचं आहे, जाड थापायचं नाही. हे बघा, ह्यामध्ये एक गोल छिद्र करते, म्हणजे आपल्याला भाजताना ह्यामध्ये तेल सोडता येईल. आता आपला तवा पण गरम झालेला आहे. तव्यावरती मी तेल सोडते. आता मी हे धपाटं ह्यावरती सोडून घेते. हे बघा, अगदी असं पकडायचं.
हे बघा, परत ह्या कपड्यावरती पाणी लावून घ्यायचं. गॅस कमीवरच ठेवायचा आहे भाजून घेताना. परत असंच थापून घेते. ह्याला पण साईडनी तेल सोडते. हे थापून घेते. गॅस थोडा फुलवर करते. ह्याला पलटी करून घेते. ह्यावरती पाण्याचे शिंतोडे घालते. 1 मिनिट झाकण ठेवते. ह्याला चेक करून घेते. पलटी करते. हे बघा, हा भाजलेला आहे. मी ह्याला काढून घेते. हे पण अगदी तसंच टाकून घेते. आपल्याला हे पूर्ण असेच बनवून घ्यायचे आहेत. ह्यावरती तेल सोडते. गॅस कमीवरच ठेवलेला आहे. पाण्याचे शिंतोडे घालते. झाकण ठेवते. आणखीन एक दाखवते. हे पण अगदी तसंच बनवून घ्यायचं आहे.
हे धपाटे सकाळच्या नाश्त्याला दहीसोबत खायला खूप छान लागतात आणि असेच खाल्ले तरी चालते. ह्याला पलटी करून घेते. ह्या साईडने पाण्याचे शिंतोडे घालते, झाकण ठेवते. गॅस कमीवरच ठेवलेला आहे. ह्याला पण चेक करून घेते. हे लहान मुलांसाठी खूप छान आणि हेल्दी आहेत. गॅस थोडा फुलवर करते, झाकण ठेवते. हे बघा, हे पण दोन्ही साईडनी भाजलेलं आहे. मी ह्याला पण काढून घेते. गॅस कमीवर ठेवते. पाण्याचे शिंतोडे घातल्याने कडक बनत नाही, मऊ बनतात.
हे बघा, आपला हेल्दी नाश्ता तयार आहे. हे सकाळी दह्यासोबत खायला खूप टेस्टी लागतात. अगदी आपण दही आणि पराठा खातो तसेच खायला, आणि असे खाल्ले तरी टेस्टीच लागतात. आणि हे गरमागरम खायला तर काही अलगच मजा आहे. तुम्हाला जर आवडले असेल तर तुम्ही पण एकदा नक्कीच करून बघा आणि कसे झाले तेही मला कमेंटमध्ये सांगा. आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही पण एकदा नक्कीच करून बघा, तुम्हाला हे नक्कीच आवडतील. आणि अगदी पराठा आणि दही खूप टेस्टी लागतात, हे त्याच्यापेक्षाही टेस्टी लागतात. एकदा करून बघा आणि तुमच्या लहान लहान मुलांना पण द्या.